उरुस्वती. हळुवार स्पर्श काही काळजात भिनलेले, आप्त स्वकीय काही मनात स्थिरावलेले. पहिले जिरून गेले जिने खूप घडवले, काही नवीन रुजले तिने पुन्हा हसवले. आक्रोश संपून आता अश्रू जे आटून गेले, पुनश्च त्याच नयनी मोती पुन्हा उमलले. असे प्राकृत काही जे उगवून बहरते, गरजेनुसार काही सुकूनही तरारते. रात ती मोहरलेली मंत्रमुग्ध होते तेव्हा, निसर्ग किमया मोठी जुळवून बंद जेव्हा. असुनी शब्द अपुरे नेहमी स्पर्श बोलती, मनातील संवेदना नयनात उमटती. भेटली ती उरुस्वती किती लाजून हसली, अनंत अपार माया हृदयात स्थिरावली, अनंत अपार माया हृदयात स्थिरावली.